नमस्कार मंडळी, Jayshri Sangeet Sadhna YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.
दत्त दिगंबर कुणी पाहिला, दत्त दिगंबर कुणी पाहिला, भीष्मे काठी राहिला गाणगापुरी, भीष्मे काठी राहिला गाणगापुरी, भीष्मे काठी राहिला. दत्त दिगंबर कुणी पाहिला, दत्त दिगंबर कुणी पाहिला, भीष्मे काठी राहिला गाणगापुरी, भीष्मे काठी राहिला गाणगापुरी, भीष्मे काठी राहिला. अंगी शोभे पितांबर पिवळा, गळ्यामध्ये रुद्राक्ष माळा, भस्म लाविले त्याने सर्व अंगाला, भस्म लाविले त्याने सर्व अंगाला, भीष्मे काठी राहिला गाणगापुरी, भीष्मे काठी राहिला गाणगापुरी, भीष्मे काठी राहिला. चला चला गाणगापुरी जाऊ, डोळे भरून दत्त गुरुला पाहू, मार्ग ज्ञानाचा त्याने आम्हा दाविला, मार्ग ज्ञानाचा त्याने आम्हा दाविला, भीष्मे काठी राहिला गाणगापुरी, भीष्मे काठी राहिला गाणगापुरी, भीष्मे काठी राहिला. हार फूल चरणावरती दिगंबराची जडली प्रीती, देह चोरूच्या पायी आज वाहिला, देह चोरूच्या पायी आज वाहिला, भीष्मे काठी राहिला गाणगापुरी, भीष्मे काठी राहिला गाणगापुरी, भीष्मे काठी राहिला. त्रिशूल डमरू हातात साजे, चरणी गुरुच्या श्वान विराजे, गाय होऊनी माया उभी पाठीला, गाय होऊन माया उभी पाठीला, भीष्मे काठी राहिला गाणगापुरी, भीष्मे काठी राहिला गाणगापुरी, भीष्मे काठी राहिला. दत्ता दिगंबर कोणी पाहिला, दत्ता दिगंबर कोणी पाहिला, भीष्मे काठी राहिला गाणगापुरी, भीष्मे काठी राहिला गाणगापुरी, भीष्मे काठी राहिला.